Thank you Ajay sir.
Senior citizen card update करने, फोन नंबर चेंज करने के लिए और इनकी सर्विस बहुत अच्छी है और अजय कौल सर भी बहुत अच्छे हैं।
Thank you Ajay sir. हा जे सर्व्हिसेस प्रोव्हाइड केले तुम्ही, खूपच चांगलं आहे.
Voter ID, Aadhaar card, PAN card, smart card सगळे एकाच ठिकाणी आहे. कुठे जास्त जायचं गरज नाहीये.
मी अनिल उत्कर, CWC college Versova, कौल सरांच्या द्वारे इकडे आधार कॅम्प आयोजित करण्यात आलेली आहे. या कॅम्पमध्ये आपण आधार कार्ड, पॅन कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड, आयुष्यमान कार्ड, सर्व प्रकारचे कार्ड आपण इथे लोकांना बनवून देण्यासाठी आपण मदत करतो. आणि ह्या प्रोसेसमध्ये या सगळ्या डॉक्युमेंटच्या कामामध्ये जो काही लोकांकडनं शुल्क घ्यायचा असतो, तो सगळा शुल्क आम्हाला हे कौल सरांना आम्हाला पुरवत आहेत.
एकता मंचचे अध्यक्ष प्राचार्य अजय कौल सर व जनोसा कल्याण फाउंडेशनच्या सहकार्याने वर्सोवा येथे मोफत दस्तऐवज शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत CWC high school व ज्युनियर कॉलेज, यारी रोड, वर्सोवा येथे संपन्न झाले. या शिबिरात नागरिकांना विविध महत्त्वाच्या कागदपत्रांची सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आली होती. यात PAN card, Aadhaar, PAN linking, मतदार ओळखपत्र, आयुष्मान कार्ड, गॅझेट, ज्येष्ठ नागरिक कार्ड, आभा कार्ड, मास्क आधार कार्ड व आधार कार्ड अशा विविध सेवांचा समावेश होता. विशेष म्हणजे या सेवांचे शुल्क एकता मंचकडून भरण्यात आले असून सरकारी शुल्क संबंधित व्यक्तींना भरावे लागले. या कॅम्पचा लाभ घेतलेल्या नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
ये जो अजय सर ने जो ये ऑर्गेनाइज किया, ये बहुत ही अच्छा ऑर्गेनाइज किया है। दूसरी जगह पे जाते तो बहुत लाइंस एंड गर्मी एंड एवरीथिंग होती है, बट यहाँ पे बहुत अच्छे से in AC everyone is very helpful. जो कोऑर्डिनेटर्स है, जो टेबल्स पे बैठे हुए, everyone is very coordinated and helping us very well. And उसके अलावा भी भीड़ बहुत ज़्यादा नहीं है। एवरीथिंग, हर चीज़, पानी वानी, एवरीथिंग का बहुत अच्छे से ख्याल रखा गया है। सो येस, डेफिनेटली बहुत अच्छे से ऑर्गेनाइज किया गया है। Thank you Ajay sir for
खूपच चांगला अनुभव आहे आणि फॅसिलिटी का दिलेली आहे खूप. मी आलो तर वोटर्स ID card हे करायला, बनवायला, कारण माझ्याकडे नाही आहे वोटर्स ID card. पण इथे माहिती हे टोकन घ्यायला गेलो होतो, त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुम्ही हे आधार कार्ड पण अपडेट करून घ्या, कारण हा जुना आहे खूप, 15 वर्षापूर्वी केलेला होता. त्यामुळे हे बरं झालं इथे आलंय मग.
अजय सरनी केलेलं आहे अजून आणि हे खूपच चांगलं आहे. कारण हे दोन तीन ठिकाणी जाण्याची गरजच नाही, इथेच सर्व काम करून भेटते. आणि thank you Ajay sir, हा जे सर्व्हिसेस प्रोव्हाइड केले तुम्ही, खूपच चांगलं आहे.
मेसेज आला होता, तर आम्ही म्हणलं चला चांगलं आहे, आमच्या घरापासून जवळ पण होतं. अजय सरांनी सगळं ऑर्गनाईज केलं होतं. माझे मिस्टर इकडे आले, त्यांना त्यांचा वोटर ID update करायचं होतं. मग त्यांना सगळं कळलं की ते आधार कार्ड पण अपडेट होतंय. तर माझं रिक्वेस्ट केलं तर सांगितलं तू पण ये, तुझं पण आधार कार्ड अपडेट करून घेते. आणि एक चांगली सवलत ठेवली आहे, Voter ID, Aadhaar card, PAN card, smart card सगळं एकाच ठिकाणी आहे, कुठं जास्त जायचं गरज नाहीये. ही फॅसिलिटी खूप चांगली आहे. फक्त एक रिक्वेस्ट होती की टेबल थोडे जास्त ठेवा, म्हणजे सिनियर सिटीजन लोकांना जास्त त्रास होणार नाही. Thank you for Ajay sir.
या कॅम्प आणि इतर ठिकाणी जे कॅम्प ऑर्गनाईज होतो किंवा मग आपल्या सर्व्हिसेस घेण्यासाठी आपण जातो, त्याच्यामध्ये काय फरक जाणवतो आपल्याला?
मी तर फर्स्ट टाइम कॅम्पमध्ये आलो. आम्ही नेहमी प्रायव्हेटमध्ये जातो, पण फार त्रास होतो तिकडे. पण इथं सगळं म्हणजे चांगला अनुभव आहे माझा. फक्त थोडी सर्व्हिस थोडी आणखीन वाढवायला पाहिजे, एवढंच माझी रिक्वेस्ट आहे. हा, चाय पाणी पण सगळं ठेवलंय. Thank you for Ajay sir.
ये अजय कौल के इधर आए हैं हम सीनियर सिटीजन कार्ड अपडेट करने, फोन नंबर चेंज करने के लिए, और इनकी सर्विस बहुत अच्छी है और अजय कौल सर भी बहुत अच्छे हैं. हम इनको बहुत साल से जानते हैं. वो मेरे हस्बैंड बहुत ही अच्छा, एकदम लॉयल लोग हैं. बहुत अच्छी सर्विस दिया, इज्जत से बात किया, बहुत हेल्पफुल, बहुत हेल्पफुल और ऊपर से हमने चाय बिस्किट भी खाया.
देखिए, हम तो पुराने फ्रेंड्स हैं अजय साहब के, लेकिन इनके ने जब ये ऐड दिया था तो भी ऐड से के हिसाब से हम आए इधर, तो इधर से हमारे को आधार कार्ड का इसका जो फॉर्मेलिटी थी वो अच्छी सर्विस दी है इन्होंने. हम फेथफुल हैं इनके.
मी अनिल उत्कर, CWC college Versova Kaul सरांच्या द्वारे इकडे आधार कॅम्प आयोजित करण्यात आलेली आहे. या कॅम्पमध्ये आपण आधार कार्ड, पॅन कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड, आयुष्यमान कार्ड, सर्व प्रकारचे कार्ड आपण इथे लोकांना बनवून देण्यासाठी आपण मदत करतो. आणि ह्या प्रोसेसमध्ये या सगळ्या डॉक्युमेंटच्या कामामध्ये जो काही लोकांकडनं शुल्क घ्यायचा असतो, तो सगळा शुल्क आम्हाला हे कौल सरांना आम्हाला पुरवत आहेत आणि त्यामुळे इथे लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे आणि माझ्या स्टाफ मार्फत सगळ्यांना सुविधा चांगली उपलब्ध होत आहे. जे पॉलिटिकल्स असेल या मंदिरांच्या सोसायटीचे कॅम्प्स असतात, हे सगळे पुरवताना तिकडे लोकांचा प्रतिसाद ज्यावेळेला मिळतो तो थोडासा शिस्तबद्ध असतो. म्हणजे लोकांना कोणी गाईड करणारं, समजवणारं नसतं आणि काही मिसकम्युनिकेशन आणि काही मिसअंडरस्टँडिंग तिकडे होतात. पण इकडे सगळं शिस्तबद्ध पद्धतीने चालू आहे आणि सरांचे जे पण स्टाफ आहेत, कॉलेजचे जे पण कर्मचारी आहेत, त्यांचा मला प्रतिसाद खूप चांगले आहे, त्यांची मदत खूप छान होते. त्याच्यामुळे ह्या कॅम्पला यशस्वी करण्यामध्ये मला त्यांचा खूप मोठा वाटा आहे. अजय कौल सर, तुम्ही मला इकडे कॅम्प लावण्यासाठी, माझ्या कंपनीला डिजिटल एंटरप्राइजेसला इकडे संधी दिली काम करण्यासाठी, मी तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.